दीपक दीपकभाई करिश्मा करणार होते ही गोष्ट नक्कीच होती, कारण या दोडामार्ग तालुक्यामध्ये त्यांनी केलेल्या जे विकास कामं आहेत, त्यांनी जो आज प्रत्येक मतदारांपर्यंत पंधरा वर्षामध्ये पोहोचण्याचा जो विक्रम केलेला आहे, त्या सगळ्याच्या जोरावर, त्यांनी केलेल्या विकास कामाच्या जोरावर आढळी एम I D C असेल, तिलारी परिसर असेल, या भागात आज उद्योग सुरू होणार आहे. या सगळ्या गोष्टीवर त्यांचं लक्ष होतं, म्हणून विशाल परब असतील, राजन तेली असतील, या सर्वांनी या सगळ्या गोष्टी केंद्रित करून आज त्यांना आमदारकी हवी होती. त्यांना कुठल्याही प्रकारचं विकासाचं व्हिजन त्यांच्याकडे नव्हतं, कुठल्याही प्रकारे या ठिकाणी एखादा उद्योग आणण्यासाठी त्यांचा प्रयत्न कधी झाला नाही. अशा लोकांना लोक निवडून देणार नाहीत ही ही गोष्ट नक्की होती. या ठिकाणी आपल्या दोडामार्ग तालुक्यातील महिला असतील, आपल्या या शिवसेना, भाजप, आर पी I आणि राष्ट्रवादीचे पदाधिकारी, सर्व पदाधिकाऱ्यांनी जी मेहनत घेतली अहोरात्र, या ठिकाणी अनेक अनेक पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी आमिष दाखवण्यात आली, पैशांचे लालच दाखवण्यात आली, पण कुठलाही पदाधिकारी न डगमगता या ठिकाणी निर्भीडपणे त्यांनी दीपकभाईंचं काम केलं, अहोरात्र मेहनत केली आणि त्या मेहनतीचं मेहनतीचं रूपांतर आज त्या मताधिक्यामध्ये झालेलं आहे. दोडामार्ग तालुक्यामधील जवळजवळ सात हजाराचं लीड दीपकभाईंना मिळालेलं आहे. हा खरं तर आपल्या या दोडामार्ग तालुक्यातील मतदारांचा विजय आहे.
नक्कीच तेरवण मेढे गावात दीपक भाईंचा फक्त एक बूथ लागला होता. किती म- मताधिक्य तेरवण गावामधून मिळाले आहे?
नक्कीच तेरवणमेढे गावामध्ये त्यांनी कोट्यावधी रुपयाचा निधी, आम्ही सर्व आमचे त्या ठिकाणी स्थानिक पदाधिकारी आहेत, त्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून कोट्यावधी रुपयाचा निधी त्या तेरवणमेढे परिसरामध्ये आणलेला होता. नागनाथ मंदिरासाठी जवळजवळ त्या सुशोभीकरणासाठी एक कोटी रुपयाचा निधी, त्या त्याचबरोबर आपला तेरवणमेढे जो ते आपण जे पंचेचाळीस किलोमीटरचं अंतर जे कापत होतो तो जवळजवळ साडेसहा किलोमीटर आणून ठेवण्याचं काम दीपकभाईंच्या माध्यमातून झालं. त्या भागातून अनेक पूल असतील, हेवाळ्यासारख्या जो कित्येक वर्ष जे गाव आज पावसाळ्यामध्ये त्या गावाचा संपर्क तुटत झाला, त्या गावासाठी एक पूल मंजूर करून साडेपाच कोटी रुपये खर्च करून पूल मंजूर करून त्या लोकांची होणारी गैरसोय दूर केली दूर दूर केलेली होती. हेवाळे असेल, त्या ठिकाणी तेरवण मेढे असेल, तेरवण असेल, पाळीये, सोनावल या भागातून मोठं मताधिक्य दीपकभाईंच्या माध्यमातून दीपकभाईंना आपण देण्यासाठी प्रयत्न केला आणि तो प्रयत्न कुठेतरी यशस्वी झालेला आहे. तेरवण मेढे मेढेमध्ये बूथ लागण्या न लागण्याचं कारण हेच होतं, कुणीही आम्ही कुठल्याही पक्षाला आम्ही असं बंधन केलं नव्हतं की तुम्ही या ठिकाणी बूथ लावू नका म्हणून, तरीसुद्धा त्या लोकांनी, त्यांचे पण मी या ठिकाणी आभार मानेन की विरोधी पक्षाचे त्या ठिकाणी त्यांनीसुद्धा एकमत करून सर्वांनी त्या ठिकाणी जे स्थानिक कार्यकर्ते होते त्यांनी सगळ्यांनी एक एकमत करून त्यामध्ये आपले ग्रामस्थ असतील, सोनावल पाळीचे ग्रामस्थ असतील, तेरवण मेढेचे ग्रामस्थ असतील, या सर्वांनी एकमत करून त्या ठिकाणी दीपकभाईंनाच निवडून आणण्याचा निर्धार केला. याबद्दल मी त्या सर्व ग्रामस्थांचे या ठिकाणी आभार मानतो.